हाय, हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओला जेवढं होईल तेवढं लाईक करायला विसरू नका फ्रेंड्स. तर चला तर मग आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर मी तुमच्यासाठी रोज नवीन काही ना काही छान-छान अशी रेसिपी घेऊनच येतच आहेत. आज ही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही इथं पाहत असाल की मी आज मस्त तुमच्यासाठी छान अशी रेसिपी बनवत आहे. तर इथं तुम्ही माझ्या थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलंच असेल की मी आज कोणती रेसिपी बनवत आहे. तर सांगण्याला काही आणि सस्पेन्स ठेवायला काय ठेवण्यासाठी काहीच नाहीये. तर तुम्ही इथं पाहत असाल की इथं मी घेतलेली आहे एक वाटी साबुदाणा. साबुदाणा जे आहे ना, तर त्याला मी काय केले, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतल्याच्या नंतर थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवलेलं आहे. टिप आहे, टिप म्हणजे काय आहे, तर तुम्ही इथं पाहिलं असेल सर्वात आधी जी पाण्याची क्वांटिटी आहे ना, ती आपल्याला कमी ठेवायची आहे. आणि पाण्याची क्वांटिटी कमी ठेवल्याच्या नंतर जी आपली साबुदाणा खिचडी आहे एकदम सुटसुटीत अशी होते. तर ही झाली आपली टिप. आता तुम्ही इथं पाहत असाल की एक वाटी साबुदाणा घेतल्याच्या नंतर फक्त एका त्याच वाटीला थोडंसं कमी असताना शेंगदाणे घेतलेले आहे आणि शेंगदाणे मी इथं भाजून घेतलेले आहे आणि आता आपण त्याला मिक्सरमध्ये काढून घेऊया. आणि तुम्ही दुसरीकडे पाहत असाल की इथं मी घेतलेली आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची 10 ते 12 घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर तिखट कमी जास्त हवे असेल तर तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ते हिरवी मिरची पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता दुसरी टिप म्हणजे काय, की हिरवी मिरची जी आहे ना, तर आपल्या मिक्सरमध्ये बारीक करूनच घ्यायची आहे का, की जेणेकरून काय होतं की आपले काय छोट्या मुलांना कोणाला आवडत नसेल तर ते काय करतात, हिरवी मिरची काढून बाजूला फेकून देतात. तर त्यासाठी काय करायचं, मिक्सरमध्ये बारीक केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण खिचडी बनवतो तर ते हिरवी मिरची जी आहे ना, तर पूर्ण आपल्या खिचडीमध्ये मिक्स होते, फेकण्यात जात नाही. ही पण आपली टिप झाली. तर चला तर मग आपली रेसिपी इथून पुढची स्टार्ट करूया. त्याच्यात तुम्ही पाहत असाल की एक बटाटा घेतलेला आहे. त्याला मी काय केले, त्याची साल जी आहे तर काढून घेतली. जर तुम्हाला जी बटाटा आहे तर बॉईल करून टाकायचा असेल तर तुम्ही ते पण करू शकता. तर मी शक्यतो काय करते, अशा पद्धतीनेच खिचडी बनवते, तर माझी खिचडी पण छान होते. आणि जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बॉईल करून टाकू शकता. तर आता आपण ह्याला काय करूया, तुम्ही पाहिलं असेल 2-3 तुकडे केल्याच्या नंतर जे बारीक बारीक असे कट करून घेतलेले आहे.
जे बटाटे आहेत त्याला आपले कट करून झालेले आहेत. आपण इथं काय केले आता, गॅसचा फ्लेम चालू केल्याच्या नंतर कढई ठेवलेली आहे आणि आता ही जी खिचडी बनवत आहे ना ती उपवासासाठी मी खास बनवत आहे. कारण शक्यतो आता काय होतं, नवरात्रीमध्ये उपवास असतात किंवा सोमवार, मंगळवार असे काही उपवास असतात, तर त्यांच्यासाठी मस्त अशी रेसिपी बनवत आहे. इथं मी गावरान तुपाचा इथं वापर केलेला आहे. जर तुम्हाला तुमच्या पद्धतीने शेंगदाणा तेल जर वापरायचं असेल, डालडा किंवा काय वापरायचं असेल तुम्ही वापरू शकता. तर इथं मी गावरान तूप घेतलेलं आहे. गावरान तूप आपल्या उपवासासाठी चलतो, त्यासाठी तर तूप घेतलेलं आहे. आणि ते स्किप झाला माझ्याकडनं व्हिडिओ, तर डायरेक्टली टाकलेलं दाखवले. तुम्ही तर पाहत असाल की तेल तापल्याच्या नंतर फक्त मी काहीच टाकलेलं नाही. डायरेक्टली बटाटे जे आहेत आपल्याला तेलामध्ये बॉईल करून घ्यायचे. बॉईल म्हणजे कसं करायचे की जेणेकरून फक्त 50% शिजून घ्यायचे. कारण डायरेक्टली सगळे आपण बॉईल करून घेतले ना तर नंतर खिचडी ज्यावेळेस शिजायला टाकतो ना तर ते पण गाळ होतो त्याचा आणि बटाटे दिसून येत नाही. त्यासाठी काय करायचं, बटाट्याचे छोटे छोटे तुकडे असे राहील असे ते हे बॉईल करून घ्यायचे. तर बटाटा इथं बॉईल झालेला आहे 50% तुम्हाला ते दाखवलं पण आहे. आता हिरवी मिरची जी आहे ना, तुम्ही तर पाहत असाल की मी मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे आणि जेणेकरून आपल्या खिचडीमध्ये काही फेकण्यात जाणार नाही अशी ही खात्री म्हणजे काळजी घेऊनच मी ही सगळी रेसिपी बनवलेली आहे. तरी लसण वगैरे काय टाकलेलं नाही, डायरेक्ट फक्त हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची आपल्या आता हा मी सांगायचं राहिले, बटाट्यामध्ये मी काय केले, थोडंसं मीठ टाकले, कारण बटाट्याला एक छान असं टेस्ट यावा त्यासाठी. हिरवी मिरची जी आहे, आता आपण काय करूया, हिरवी मिरची बटाटा जी आहे ना तर आपल्या तुपामध्ये मस्त असं परतून घेऊया आणि जोपर्यंत लाईट गोल्डन होत नाही तोपर्यंत. तर इथे तुम्ही पाहत असाल की साईडने तेल सुटलेलं आहे आणि लाईट गोल्डन असा कलरही आलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता काय करूया, जे साबुदाणा भिजून ठेवला होता 2 तासासाठी, तर आपण 2 तासच फक्त भिजून घेतलेला आहे. माझ्याकडे वेळ नव्हता तर त्यासाठी, कारण हा संध्याकाळचा वेळ आहे हा. तर इकडे तुम्ही पाहत असाल की मी काय केले आता, हिरवी मिरची परतल्याच्या नंतर डायरेक्ट ना साबुदाणा टाकून दिलेला आहे. म्हणजे कढईमध्ये टाकल्याच्या नंतर आता आपण काय करूया, पूर्ण एकसारखं ह्याला मिक्स करून घेऊया. तर तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे आपण मी तिथं जी खिचडी आहे साबुदाणा त्या मिक्स करून घेत आहे.
हिरवी मिरची, बटाटा आणि साबुदाणा पूर्णपणे मिक्स झाल्याच्या नंतर इथं मी घेतलेला आहे अर्धी वाटीच्या थोडंसं जास्त शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं घेऊ शकता किंवा नसेल जर आवडत तर तुम्ही इथं स्किप पण करू शकता. तर इथं मी घेतलेला आहे. तर इथं आता आपण काय करूया, पूर्ण असं मिक्स करून घेऊया. तर आपण बटाट्यामध्ये काय केले, थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. तर आपण थोडंसं नंतरही काळजी करून टाकायचं आहे, कारण आधी टाकलेलं आहे त्यासाठी काय करायचं आहे, मीठ बघूनच टाकायचं आहे. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता गॅसचा पूर्ण फ्लेम जी आहे ना तर कमी केलेला आहे आणि नंतर मी काय केले, झाकण लावून आहे ना तर असंच मी त्याला आधीमध्ये आधीमध्ये चेक करणार आहे. डायरेक्टली ह्याला जवळपास आहे ना तर 25 मिनिटं तरी लागतील. तर गॅसचा फ्लेम कमी करून परत ठेवला होता. तर आपले 4-5 मिनिटं झालेले आहे आणि आपण मी काय केले, परत झाकण उघडून पाहिलेलं आहे. आणि नंतर कसं असतं की आपण झाकण उघडून चेक करायलाच पाहिजे, लगे लगेच साबुदाणा शिजत नाही, कारण थोडासा वेळ लागतो. तर आपण आधीमध्ये त्याला हलवत राहायचे, कारण ते खाली चिकटण्याची शक्यता तर असतेच, पण खाली कडक असे पण होतात. आपल्याला कडक खिचडी नको, एकदम सॉफ्ट अशी खिचडी हवी. तर परत झाकण लावून ठेवून दिलं होतं 4 ते 5 मिनिटासाठी. तर तुम्ही तर पाहत असाल की जी माझी खिचडी आहे ना तर मस्त अशी झालेली आहे. तर 20 ते 25 मिनिटाच्या नंतर तुम्ही तर पाहत असाल की जी साबुदाणा खिचडी आहे ते एक एक त्याचा जी दाणा आहे ना ते सेपरेट झालेला आहे. ती अजून गरम आहे आणि मस्त अशी झालेली आहे आणि खूप अशी चविष्ट सोबत माझी जी रेसिपी आहे ते एंड झालेली आहे. तर फायनली माझी जी आहे ना खिचडी मस्त अशी झालेली आहे. त्याच्यावरती मी लिंबू ठेवलेला आहे. कोणाला लिंबू आवडतो, कोणाला दही आवडते, कोणी कशासोबत पण खाऊ शकता. तर फायनली माझी रेसिपी जी आहे ना तर बनवून तयार झालेली आहे साबुदाणा खिचडी. चला तर मग फ्रेंड्स, माझी रेसिपी झालेली आहे. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जेवढं होईल तेवढं शेअर पण करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. बाय.